फक्त काय करतो, हायवेला कमी हळू चालवतो आणि खड्डा दिसला की मग जोरात मारतो गाडी.
हा, म्हणजे हायवे असला की ऐंशी न जातो आणि खराब रस्ता असला की धपाधप धपाधप एकशे वीस चाळीस न पळवतो.
त्यामुळे ह्याला खाली कवडे कसा सांगा बाबा, गाडी हळू चालव.
मजा. नमस्कार, आज सत्तावीस जानेवारी. सकाळी सकाळी आम्ही इथून हॉटेल पराग इथून चेकआउट करतोय. पहाटे सहा वाजता चेक इन केलं होतं इथे, कारण नागपूर समृद्धी मार्ग मग सोडल्यानंतर पन्नास ठिकाणी विचारलं असेल, कुठेही काय मिळालं नाही. पेट्रोल पंपावरती झोपायची व्यवस्था लावली होती, पण तिथेही काय जुळलं नाही गणित, म्हणून शेवटी नाग रामटेकला आलो. रामटेकला इथं थांबलो, तीन चार तास झोपलो जरा, रात्रभर ड्रायव्हिंग केलं होतं. आज सकाळी रामटेकचं दर्शन घेऊन पुढे जबलपूर, तसंच पुढे जिथपर्यंत जातं तिथपर्यंत बघूया. आजचा दिवस चांगला जाईल. काल हेक्टिक झालं, काल सकाळी सहापर्यंत ड्रायव्हिंग सुरू होतं आमचं. चला, रामटेक मंदिराकडे जाणारी कमान खूप सुंदर. चला, गतिरोधक बघून चला रे पोरांनो.
कसलं तुझी?
ती गतिरोधक नाही, ते ताली टाकले त्या आडव्या ह्यानी. चांगला रस्ता, खूप चांगलं जंगल आहे, खूप जुनी झाडं वेगवेगळ्या प्रकारची जी सह्याद्रीमध्ये पाहायला मिळत नाहीत तशी झाडं आहेत इकडे.
नाही, बाहेर आलो इकडे उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज कुंभमेळा कुंभमेळा
खूप सुंदर प्रवास आजचा होणार आहे, कारण कान्हा, किसली, कर्माझरी, बांधवगड, पेंच, व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये आपण एंट्री करणार आहोत थोड्या वेळात.
हा कुंभमेळा बघायला
चला, आमचं हा आमचा ड्रायव्हर कसा आहे, मागं बसलेला हा रात्रीचा नाईट ड्रायव्हर आहे आमचा.
ना. आठवडा लागतो.
म्हण्या इकडे बघ रे, अरे इकडे कुठे तू?
कालच आलोय.
हा इकडे इकडे. हा, हे आमची फार्मावाली टीम आहे.
हा, घेतली होती.
मजा येणार आहे आज. चला, कमळ विकताय. कमळ जागी काय कमळ आहे?
रामपूर रामाला देवाला द्या.
रामफुल, हे रामफुल आहे. भोसला देवस्थान गडमंदिर रामटेक, मस्त आहे किल्ला आणि मंदिर. हे असलेलं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी देवस्थान, श्रीकृष्ण मंदिर. मी नागपूरला असताना हे जरा प्रसिद्ध होतं आख्यायिका इथली, ह्याच्या खालनं गेले की सगळी पापं मिटते ती म्हणून. आज दोन हजार अकरा नंतर आलोय मी, चौदा वर्ष झाली मला येऊन इथं. हे वराहाची मूर्ती आहे, स्टॅच्यू. तिसरी वेळ आहे माझी, तिसरी. पंधरा वर्षानंतर पाप केलं, आज निघलं. निघलो की राव. हा वाटलं होतं वजन वजन वाढल्यामुळे निघाल वाटलं होतं.
निघणार की तर तर आमच्यावर आला म्हटलं निघणार, शंभर टक्के निघणार, शंभर टक्के निघणार.
सगळं पाप गेलं आपलं, सगळं पाप गेलं.
गेलं.
पंधरा वर्षापूर्वी आलो होतो ना, आता गेलं सगळं.
ओके ओके.
चांगले आनंद आहे. वराह दर्शन तर झालंय. ऊन आहे आज जरा जास्तच, सकाळी थंडी, दिवसभर ऊन. हीच अवस्था आता पूर्ण भारत भ्रमण करताना होणार आहे. चला, खूप सुंदर रामटेकचं मंदिर आहे, किल्ला पण आहे हा रामटेकचा, मस्त. आपण जाणून घेऊया इतिहास काय आहे इथला. खूप छान प्रवेशद्वार आहे. दगड हा जांभा लाल कलरचा.
पौराणिक प्रसिद्ध अगस्ती ऋषींचा आश्रम या ठिकाणी आहे. या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली. प्रभू रामचंद्रांना अगस्ती ऋषींनी रावणाचा वध करण्यासाठीचा आवश्यक आशीर्वाद या ठिकाणी दिला. खूप सुंदर मंदिर आहे रामटेकचं, जे भोसला देवस्थान ट्रस्टच्या अंडर येतं. चला, भोसला देवस्थान ट्रस्ट गडमंदिर रामटेक, खूप सुंदर. आपण खूप सुंदर मंदिरांचा समूह या ठिकाणी आहे. विविध प्रकारची मंदिरं आहेत, खूप सुंदर आहे. चला, नाही रामटेकला आल्यानंतर मग माकडांचं दर्शन नाही असं कसं होणार? नाही नाही नाही, शक्यच नाही. मग इथं महर्षी अगस्तींच्या आश्रमासमोर बसलेली ही वानरं. महाराष्ट्राच्या बाजूने असलेलं पेंच जे टायगर रिझर्व्ह आहे त्यातून आपण जातोय. जंगल पाहू शकता, हे रोडच्या कडचं जंगल असं आहे. डीप फॉरेस्ट काय लेवलचं असेल, जबरदस्त. म्हणून भारत फिरायचा. हे गोष्ट सांगू का, आमचा हा कार्यकर्ता ना मागचा, हा
बोला.
अख्खा भारत झाला फिरण्याचा.
नाही नाही, अजून थोडं थोडं.
थोडा राहिला ना, थोडा राहिलाय फक्त. मस्त आहे. आणि हा कार्यकर्त्याचं काहीच झालं नाही फिरून, सुरुवात आहे त्याची.
सुरुवात.
हा, आणि ह्या कार्यकर्त्यांना आपला नाद आहे, किडा आहे म्हणून फिरतोय.
हा, काय
माझी अजून गाडी चालवण्याची वेळ आलेली नाहीये. आम्ही आता शिवनी कट्टा, चला.
फक्त ह्याच्याकडे तोंड करा, ह्या तोंड करा की.
हा
हा फक्त काय करतो, हायवेला कमी हळू चालवतो आणि खड्डा दिसला की मग जोरात मारतो गाडी.
हा, म्हणजे हायवे असला की ऐंशी न जातो आणि खराब रस्ता असला की धपाधप धपाधप एकशे वीस चाळीस न पळवतो.
हा, असं आहे काय. त्यामुळे ह्याला खाली कवडे बघा, सांगा बाबा गाडी हळू चालव.
मजा. चला, आता खुर्सापार प्रवेशद्वार येत आहे, जे पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत येतं.
चालतंय का?
चला, आज काय आपला टायगर रिझर्व्ह बघायचा योग नाही आहे.
हे आहे का रिझर्व आहे काय?
इथं यात्रेकरू आता जेवण बनवतायत, मस्त सोय आहे. आम्ही इथंच कार्यक्रम करायचा विचारत आहे आता जेवणाचा. मस्त जंगल आहे, एक नंबर. हा, भीती वाटतीये कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं बोर्ड लिहिला आहे, वाघ आहे तिकडे. आणि आम्हालाही सांगण्यात आलं की तुम्ही काळजी करा, घ्या थोडीशी, रस्त्याच्या कडेला जास्त थांबू नका कुठे असं. पण जंगल बाप आहे, सुंदर. आपण या ठिकाणी अतिशय सुंदर जंगल, मगाशी सांगितलं होतं तिथून आम्ही डाळ पार्सल घेतली, डाळ तडका, आणि इथं जेवणार आहोत. जंगल बाप आहे, सगळ्यात भारी जंगल, मस्त. बघा ना, एक नंबर, मजा येणार आहे, मजा. मध्य प्रदेशमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आता महाराष्ट्राची खवासा बॉर्डर क्रॉस करून टोल नाका करून आता मध्य प्रदेशमध्ये आलेलो आहोत. अतिशय सुंदर रस्ता, अतिशय सुंदर त्याहुनी जंगल आणि आमचे मित्र मनोज मुंजाळ सर चालवतात आपली गाडी.
दाखवा कॅमेरा.
इकडं यस ड्रायव्हर आम्ही बदललेला आहे आता आणि हा अतिशय येडा ड्रायव्हर आहे, तुम्हाला आता लक्षात आला असेलच.
फक्त भीती वाटते जाम हो.
आम्हाला मण्याच्या चालवत असताना गाडीत बसलं की भीती वाटते आणि मला आजचा अनुभव नाही, गेल्या पंचवीस वर्षाचा अनुभव आहे प्रदीर्घ.
त्यो त्यो मध्येच घेऊन बसायला लागतो हो गाडीत.
ब्लॅक टी विथ लिंबू म्हणजे लेमन टी, मस्त कार्यक्रम. चला पुढे. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय रेवाच्या अलीकडे थोडंसं, पण तेरा डिग्री टेम्परेचर दाखवतोय, पण हवा सुरू आहे. एवढी गार लागतंय, थंड लागतंय, काय बोलूच नका.
तिथे काय
भयानक थंडी आहे इकडे. येताना थोडा विचार करून या आणि थंडीचे कपडे घेऊन या. मी आता डिकॅथलॉनमधून आणलेला हा घातलाय पहिल्यांदाच आणि टोपी.
तिकडे माग मित्र आले आपले.
भयानक भयानक थंडी आहे इकडे. येताना थोडा विचार करून या आणि थंडीचं जेवढं घेता येतं तेवढं घ्या. पांघरायला दोन दोन घेऊन या, पण भयानक थंडी आहे इकडे, विचार करा. चला.